कारण सर्व भागामध्ये विकास होणं गरजेचं आहे. म्हणजे 129 कोटी आणि 65 लाख रुपयाची योजना मोहोळच्या भूमिगत गटासाठी मंजूर झाली, त्याची टेंडर प्रक्रिया झाली, ओपन होऊन त्याला नगर विकास विभागाने हा कार्यक्रम फार चांगला आपण आयोजित केलेला आहे. आणि असं या परिस्थितीमध्ये सांगितलं भाऊसाहेबांनी की मतदान फार चांगल्या प्रकारे होतंय, परंतु उपस्थिती नसायची. परंतु मी आपल्याला सांगतो, ज्या गावात सुज्ञ माणसे असतील, चांगले संस्कार होत राहतात, अशा गावामध्ये असा जनसमुदाय जमतच असतो. कारण केलेल्या कामाचं कौतुक कौतुक करण्याची ताकद सुद्धा त्या ज्याच्या मनामध्ये असते तो संस्कृत पुढारी म्हटला जातो किंवा ग्रामस्थ म्हटला जातो. कारण फक्त कामापुरतं येणं आणि काम झाल्यानंतर पुन्हा परत जाणं बरोबर नाही. कारण कौतुक करणं म्हणजे म्हणण्याचा विरोधक असू द्या, थोडंफार मतभिन्नता असू द्या, परंतु एखाद्या आमदाराचं, बाळराजाचं कौतुक करण्यासाठी तुम्हाला उदाहरण देतो. आपले नाव घेतलं परंतु आवर्जून उपस्थिती भीमाचे माजी संचालक संभाजीराजे माने साहेब, मी अगोदर उपस्थिती घेतली, परंतु त्याचं आवर्जून कौतुक करणं गरजेचं आहे. स्थानिक राजकारणामध्ये थोडेफार मतभेद असतात, कारखान्यामध्ये मतभेद असतात, परंतु आपल्या गावाचा पंचक्रोशीचा विकास होत असताना आपण त्यांचं कौतुक करणं गरजेचं राहतं. या उद्देशाने सर्वजण आपण या ठिकाणी उपस्थित राहिलो. मानवी सरांनी सगळी नावं वाचून दाखवली. मी वाचणं योग्य वाटत नाही, परंतु थोडीफार चार दोन कामं त्याच्यामध्ये मी वाचून टाकली. सर्वात महत्वाचा जिव्हाळ्याचा प्रश्न म्हणजे बेगमपूर मोहोळ आणि मोहोळ ते वैराग हा रस्ता 415 कोटी रुपये मंजुरीचा रस्ता हा याची निर्मिती प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. मी कालच मुंबईला गेल्यानंतर त्या ठिकाणी जी फाईल आहे ती संबंधित मंत्री म्हणजे रवींद्र चव्हाण साहेब यांच्याकडे गेलेले आहे. त्यांची सही झाल्यानंतर येऊन अर्थ विभाग त्याला तात्काळ मंजुरी दिली जाईल. सर्व प्रक्रिया पार पाडून आपण लवकरात लवकर म्हणजे एक 8 ते 10 दिवसामध्ये त्या टेंडरची प्रक्रिया पूर्ण होऊन वर्क ऑर्डर दिली जाईल. त्याच्यानंतर याच्याबरोबर आपण जो आता नारळ फोडला ते 10 कोटीचं काम असेल, परंतु सातपुते साहेब किंवा पाटकोलचे शिवाजीराजे सर्वजण तुम्ही काळजी करू नका. पाठीमागील पाटकुल पर्यंत आणि पुढं विरवल्याकडे म्हणजे गोटेवाडी विरवले जाणार रस्ता या कामासाठी सुद्धा आपण 10 कोटी रुपये मंजूर केलेले आहेत आणि तेही 30 तारखेपर्यंत त्या कामाची वर्क ऑर्डर होऊन जाईल. म्हणजे तो पूर्ण रस्ता 20 कोटी रुपये टाकलेले आहेत. त्याचबरोबर छोटी मोठी चार दोन कामं सांगतो, याला सांगणार नाही, कारण सर्व मानवसरांनी वाचून दाखवलेलीच आहेत. आपण गावातले अंतर्गत रस्त्यासाठी सुद्धा आपण आता 10 लाख रुपये आपण आमदार फंडातून दिलेले आहेत. त्याच्यानंतर आपण अल्पसंख्याक विभाग ईदगाह मैदान संरक्षित भिंतीसाठी आपण 10 लाख रुपये दिले. परशुराम बारवाच्या वतीने दिलीप पाटील वतीने आपण 10 लाख रुपये दिले व सर्व त्यांना वाचून दाखवणार नाही, सर्वांनी वाचून दाखवले. सर्वच कामं या ठिकाणी मंजूर झालेले आहेत. काय कामाची टेंडर प्रक्रिया झालेली आहे, काय त्या कामाची उद्घाटन झालेले आहेत आणि काय त्या काम आता सध्या प्रतीक्षेमध्ये आहेत निविदा प्रक्रियेच्या. अशा पद्धतीने आपल्या गावामध्ये 22 कोटी रुपयाची काम आपण मंजूर केलेले आहेत. आणि हा मोठा रस्ता, या मोठ्या रस्त्याचं वैशिष्ट्य तुम्हाला सांगतो. आपण भारतीय जनता पक्ष, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे 2 जुलै 2023 रोजी एकत्रित गव्हर्नमेंट बनल्यानंतर MSIDC म्हणून एक नवीन महामंडळ स्थापन केलं गेलं. त्याच्यामध्ये ग्रामीण रस्त्याला आपण निधी देणं गरजेचं आहे. मग त्याच्यामुळे आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कोट्यातून अजितदादा पवार साहेबांच्या माध्यमातून आणि आपण तुमच्या सर्वांचे नेते राजेंद्र पाटील मालक यांच्या मार्गदर्शनाचं काम करत असताना हा रस्ता टाकायचा कुठला, तर एक बेगमपूर किंवा तो भाग सोलापूरला जवळ जातो, तो लगेच त्या भागांनी वळला जातो. ते पण जसं गाव कापटी असेल, कापटी खुर्द असेल, ही गावं सोलापूरच्या टचमध्ये, यांना अजून इकडची सवय जरा कमी कमी लागलेली आहे. परंतु सवय लावून घेण्याच्या उद्देशाने बेगमपूरवरनं मोहोळ आणि मोहोळ ते वैराग हा रस्ता आपण एकत्रित घेतलेला, कारण सर्व भागामध्ये विकास होणं गरजेचं आहे. जर मालकांना करायचं असं ते म्हटलं असते ना, नरखेडमधनं गेला रस्ता वाकळे मार्गे शेटफळकडे जाऊ द्या, आष्टीकडे जाऊ द्या, पण तसं न करता या रस्त्याची रुंदी 7 मीटर आहे. वास्तविक पाहता हा रस्ता जास्तीत जास्त 5 ते 5.5 मीटर होणं गरजेचं आहे. परंतु तुमचा कॉन्ट्रॅक्ट आमदार हा आमदार होण्याच्या अगोदर कॉन्ट्रॅक्टर होता, त्याच्यामुळे ते काम कशा पद्धतीने घेतलं गरजेचं आहे. तर तो रस्ता आपण 7 मीटर रुंदीने कॉन्क्रीट असेल, दोन्ही बाजूला 1.5 मीटरची साईड पट्टी असेल, म्हणजे जवळजवळ 10 मीटर रुंदीचा रस्ता की आपल्या भागातून जाणार आहे. ऊसाची वाहतूक असेल किंवा इतर वाहतूक असेल, दोन वाहनं सरळ त्या पद्धतीने जातील, कुठल्याही प्रकारचा अपघात होणार नाही. अशा पद्धतीने आपण रस्त्याची निर्मिती केलेली आहे. आणि मोहोळवरून वैरागला जाताना तो रस्त्याची रुंदी 10 मीटर कॉन्क्रीट रस्ता आणि दोन्ही बाजू साईड पट्टी 13 मीटरचा रस्ता होत आहे. कारण येणाऱ्या कालावधीमध्ये अशा प्रकारचे रस्ते होणे गरजेचे आहेत आणि ते रस्ते कॉन्क्रीटचे रस्ते आहेत. जेव्हा कारण माणसाला सवय लागली, सोलापूर निघालं तर पुण्यामध्ये आपण 3 तासात पोहोचलं पाहिजे, सोलापूर निघालं सांगलीला 2 तास पोहोचलं पाहिजे. मग आपल्या ग्रामीण भागातील रस्त्यांना किंवा नागरिकांना का आणि सुविधा मिळू नये, अशा उद्देशाने आपण रस्त्याची निर्मिती करत आहोत. सर्वात महत्त्वाचं याच्यापेक्षा एक प्रलंबित राहिलेला रस्ता म्हणजे कुरुल ते पंढरपूर. सोलापूर जिल्ह्यामध्ये एशियन डेव्हलपमेंट बँकेतर्फे म्हणजे एडीबी बँकेतर्फे डिसेंबरच्या 2023च्या अधिवेशनामध्ये तुम्हाला काका सांगतो, एकच रस्ता मंजूर झाला, तो कुरुल ते पंढरपूर रस्ता. त्या पंढरपूर रस्त्यासाठी 271 कोटी रुपयाचा निधी आपल्याला अजितदादा पवार साहेब मार्गदर्शनाखाली आणि रवींद्र चव्हाण साहेब मंत्री सार्वजनिक बांधकाम यांच्या मुळे आपल्याला या मतदारसंघासाठी मिळू शकला.
सोलापूर जिल्ह्यात भाऊसाहेबांनी सांगितल्याप्रमाणे 11 आमदार आहेत. 11 मतदारसंघामध्ये फक्त एडीबीचा एकच रस्ता आपला बसला आणि तो 275 कोटी रुपयाचा रस्ता बसला. निधी आणावा लागतोय, संघर्ष करावा लागतोय, वेळ पडली तर रडा. तुम्ही जसा कधी कधी आनंदराव बोलता, नाही नाही हे करावंच लागतंय, त्याची गरज आहे, ही आपली माणसं आहे ती, तसंच आम्हाला सुद्धा बोलावं लागतंय, मालकांना बोलावं लागतंय, मालकांना सांगावं लागतं की हा मतदारसंघ 30 वर्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पवार साहेबांच्या अजितदादा नेतृत्वाखाली काम करत होता. आज 2023 पासून अजितदादा पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करते. तुम्हाला दादा यावेच लागेल, ज्यावेळेस आम्ही बोलतो त्याच पद्धतीने ते त्यामध्ये तोडलं जातं. त्यामुळे आपले सक्षमतेने मोहोळ विधानसभा मतदारसंघावरती अजितदादा पवार साहेबांचे करणी नजर आहे. करणी नजर म्हणजे कुठल्याही प्रकारचा एकही हेड शिल्लक नाही. कुठलाही हेड घ्या तुम्ही, अल्पसंख्याक विभाग घ्या, सामाजिक न्याय विभाग घ्या, भटक्या समाजाचा तांडा योजना घ्या, 25-15 घ्या, 30-54 घ्या, 50-54 घ्या, तुम्हाला सांगतो डीपीडीसीतले सर्व हेड घ्या, सर्व हेडचा निधी आपल्या या मतदारसंघामध्ये आलेला आहे. एडीबी असेल, MSIDC असेल, तुम्हाला सांगतो त्याचं कारण एकच फक्त अजितदादाचं लक्ष आणि अजितदादा अर्थमंत्री असल्या कारणाने नगरचं एकनाथ शिंदे साहेबांनी सुद्धा आपल्याला, देवेंद्र फडणवीस साहेबांनी सुद्धा आपल्याला निधी दिलेला आहे. तुम्हाला सांगतो मोहोळ शहरामध्ये भाऊसाहेबांनी थोडक्यात बोलले, मोहोळ शहराला 15-15 दिवस पाणी मिळत होतं. त्याला कारण असं होतं की ग्रामपंचायतीचं रूपांतर नगर परिषदेमध्ये झालं. नगर परिषद झाल्यानंतर आपल्या तालुक्यातील वेगवेगळ्या गावातील मुलांच्या शिक्षणासाठी आपण शहरामध्ये राहून जातो, राहण्यासाठी जातो. कोणत्या ठिकाणी जसं महेश माने सोलापूर मोहोळला गेले, तसेच इतर गावातील माणसं त्या ठिकाणी जातात. मग त्यांच्या मुलाच्या शिक्षण दृष्टीने सकाळी उठलं की लवकर जाता येईल. लोकसंख्या वाढली, परंतु त्या पद्धतीने पाठीमागे 10-12 वर्षामध्ये त्या ठिकाणी सुविधा मिळत नव्हत्या. परंतु आपण मालकांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना आजीदादा लक्ष दिल्यानंतर तुम्हाला सांगतो, नगर विकास विभागामार्फत आपण मोहोळ शहरासाठी 45 कोटीची योजना आणली. ती आस्तीमधून पाणी आपण उचलतोय आणि प्रत्यक्ष योजना चालू 30 किलोमीटरची वितरण व्यवस्था पूर्ण झाली. आस्तीवरनं माझ्या माहितीवर बेलूरपर्यंत बेल नलिकामध्ये रायची सुद्धा काम झालेलं आहे, प्रत्यक्ष टाकीचं काम चालू झालेलं आहे. आणि आजच म्हणजे 129 कोटी आणि 65 लाख रुपयाची योजना मोहोळच्या भूमी गटासाठी मंजूर झाली. त्याची टेंडर प्रक्रिया झाली, ओपन होऊन त्याला नगर विकास विभागाने त्या टेंडरला मंजुरी आजच दिली. त्यामुळे येणाऱ्या 8 ते 7 ते 5 ते 6 दिवसामध्ये त्या टेंडरची वर्क ऑर्डर होऊन जाईल आणि येणाऱ्या अजितदादाच्या दौऱ्यामध्ये आपण त्या कामाचं भूमिपूजन सुद्धा करणार आहोत. फक्त मोहोळमध्ये नाही, अन्य सुद्धा आपण नगरपंचायत केल्यानंतर त्या ठिकाणी दुय्यम निबंधक ऑफिस केलं, अंतर्गत रस्ते केले, ग्रामीण रुग्णालय त्या ठिकाणी बनवलं, त्याला 38 कोटी टेंडर झालेलं आहे. येणाऱ्या कालावधीत त्याचाही नारळ फोडला जाईल. त्याच अंतर आणि 5 वाड्यांसाठी आपण आस्ती म्हणून पाणी पुरवठा योजना मंजूर केली आणि 79 कोटी रुपयाची योजना त्या ठिकाणी आपण मंजूर केलेली आहे. प्रत्यक्ष कामास सुरुवात अजितदादांच्या हस्ते होईल. आपण सर्व दृष्टीने म्हणजे पाण्याची योजना, रस्त्याची योजना, गटरीची योजना असतील, सभा मंडप असतील, अंतर्गत रस्ते असतील, सर्व कामं करण्याचा आपण प्रयत्न तुमच्या आशीर्वादाने आपण या ठिकाणी केलेला आहे. कुठल्याही प्रकारचा आपण काही नाही. तुम्हाला सांगतो, काम करणं ही आपल्या रक्तात लागतं, आशीर्वाद देणं ही मालकाच्या रक्तात आहे. मला अगोदर सुरुवातीला म्हणायचे मालक काम करून देत नाही, राजन पाटील मालकाची दोन्ही पोरं तुम्हाला त्रास देतील. बघा, म्हणजे भूमिका माणसाची अशा पद्धतीने राहते, म्हणजे त्याच्याबद्दल किती वाईट बोललं पाहिजे, त्याच्याबद्दल नाराज किती राहिली पाहिजे. ज्यावेळेस तुम्ही महाराजांचे पाटील अजिंक्य पाटील.